नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यात जी काही आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काही सुरू करण्यात येत आहे त्याबद्दलचा महत्त्वाचा जी आर हा पाहणार आहोत. यामध्ये नेमकी अंगणवाडी सेविकाताई जे काही असणार आहेत यांचा जो जो काही रोल असणार आहे ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच लाभार्थ्यांना किती रुपये हे मिळणार आहेत, तसेच त्यांना डॉक्युमेंट्स हे काय लागणार आहेत, हे सर्वच्या सर्वच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर, संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी काय सर्व आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले रा राज्य आहे महाराष्ट्र राज्य, यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी काही योजना सुरू करण्यात आलेली आहे तिला मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. नेमकी यामध्ये पुढे काय काय आहे ते सर्वच आपण पाहूयात. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की म बा वी दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक शहाण्णव ऑब्लिक कार्या दोन असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनिमियाचे प्रमाण पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यातील विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याही लक्षात आले असेल की महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही जी काही आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी काही आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि ही प्रस्तावित होती. नेमकी शासन निर्णय काय देण्यात आलेला आहे, यामध्ये किती रुपये हे महिलांना मिळणार आहेत, त्यासाठी नेमके क-, कुठले डॉक्युमेंट्स हे लागणार आहेत, तुम्हाला अर्ज हा कसा करावा लागणार आहे, हे सर्व आपण आता समोर पाहणार आहोत.
पाहूयात शासन निर्णय. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही राज्यातील महिलांचे जे काही आर्थिक स्वातंत्र्य आहे, तसेच आरोग्य आहे, तसेच पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची जी काही निर्णायक भूमिका आहे ती मजबूत करण्यासाठी ही जी काही आहे आपली महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. नेमकी या योजनेचे उद्देश काय आहे ते सर्व आपण खाली पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही उद्देश आहे तो म्हणजे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जो काही उद्देश आहे तो म्हणजे की त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. त्यानंतर राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाला जे जो काही उद्देश येणार आहे तो म्हणजे की राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. त्यानंतर महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणे. चला तर मित्रांनो, योजनेचे स्वरूप पाहूयात. योजनेचे स्वरूप पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा दीड हजार इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये दीड हजारपेक्षा कमी लाभ घेत असले असेल तर फरकची रक्कम त्या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजेच तुमच्या हे लक्षात आले असेल की तुम्हाला जे काही दीड हजार रुपये हे जे काही मिळणार आहे लाभार्थ्यांना, ते त्यांचे जे काही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे की त्यांचे जे काही आधार लिंक ज्या खात्यामध्ये आहे त्या खात्यामध्ये ते डायरेक्टली हे जमा होणार आहेत. यानंतर योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यात एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा जो काही लाभ आहे तो म्हणजे की एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना हा मिळणार आहे आणि त्यामधील जे काही विव विवाहित असतील किंवा विधवा असतील किंवा घटस्फोटित असतील किंवा परित्यक्त्या आणि निराधार ज्या काही महिला आहे यांना या सर्व योजनेचा जो काही आहे तो लाभ हा मिळणार आहे. यानंतर लाभार्थ्यांची आपण पात्रता जी काही असणार आहे ती पाहूयात. पाहूयात योजनेची पात्रता. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्यानंतर किमान वयाची अट जी काही आहे ती म्हणजे की एकवीस वर्षे पूर्ण व कमाल साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजे एकवीस ते साठ वर्षातील ज्या काही महिला आहेत त्यांना याबद्दलचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे.
तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नसावे. ही आपण पात्रता ही पाहिली आहे. नेमकी कुठले व्यक्ती हे यासाठी अपात्र ठरतील तेही आपण पुढे पाहूयात. अपात्रता: ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, म्हणजे की दोन लाख पन्नास हजारापेक्षा जे अधिक आहे ते यासाठी अपात्र राहतील. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदार दाता आहे, म्हणजे की ज्यांच्या कुटुंबातील जे काही सदस्य आहेत ते आयकर भरतात, म्हणजे की टॅक्स जे काही भरतात ते यासाठी अपात्र असतील. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेल्या तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र नाहीत. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हा मुद्दा लक्षात आला आहे का की यामध्ये जे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार आणि राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, असे जे काही हे सदस्य असणार आहेत ते अपात्र ठरणार आहेत. परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी हे अपात्र यामध्ये ठरणार नाहीत. चला तर यानंतरचाही मुद्दा पाहूयात. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. म्हणजेच तुमच्या हे लक्षात आले असेल की ज्या काही महिला इतर जे काही योजना आहेत त्यामार्फत जर का दीड हजारपेक्षा त्यांनी जर का लाभ हा घेतला आहे बाकी योजनेमध्ये तर त्यांना याबद्दलचा लाभ हा मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत यांनाही या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे त्यांनाही या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. तसेच शेवटचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत असे जे काही व्यक्ती असणार आहेत तेही यासाठी अपात्र असणार आहेत. चला तर मित्रांनो, यानंतरची अपडेटही आपण पाहूयात.
सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स जे काही लागणार आहेत ते सध्या आपण आता पाहूयात. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वप्रथम योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणं करणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचे जे काही डॉक्युमेंट आहे ते म्हणजे की महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला. म्हणजेच मित्रांनो अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र हे लागणार आहे. यानंतर सक्षम प्राधिकरण त्यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे त्यांच्या घरातील जे काही कोणी कुटुंब प्रमुख असेल त्यांचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे म्हणजे की इन इन्कम सर्टिफिकेट त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत. आणि त्यासाठी जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी असणे अनिवार्य आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचे जे काही डॉक्युमेंट्स हे तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे की बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत ही त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे. त्यानंतर सातव्या क्रमांकाचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत महत्त्वाचे ते म्हणजे की रेशन कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर सदर योजनेच्या अटी व शर्यतीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र त्या ठिकाणी तुम्हाला द्यावे हे लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुमच्या सर्वप्रथम हे लक्षात आले असेल की तुम्हाला हा जो काही फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीने हा भरवायचा आहे. तसेच तुम्हाला त्या ठिकाणी आधार कार्ड लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, त्याच त्याचबरोबर इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे, त्याबरोबर तुमचे बँक खाते असणे ही आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर अटी व शर्यतीचे पालन करण्यासाठी तुम्हाला हमीपत्रही त्या ठिकाणी द्यावयाचे आहे. चला तर मित्रांनो यानंतरची अपडेट ही आपण पाहूयात. यानंतर चला तर पाहूयात लाभार्थ्यांची निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्राम सडक वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांची जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो आता या ठिकाणी आपण पाहू शकता की अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका तसेच पर्यवेक्षिका तसेच सेतू सुविधा व यांचे नेमकी काम हे काय असणार आहे ते सर्व आपण खाली पाहूयात. चला तर हा सर्व तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये आपण कार्यक्षेत्र पाहणार आहोत, लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकृत तपासणी, पोर्टल अपलोड करणे हे यामध्ये पाहणार आहोत. तसेच अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेची सादर कोण हे करणार आहेत ते आपण पाहूयात. तसेच अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी कोण असणार आहेत तेही आपण या ठिकाणी पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम कार्यक्षेत्र, त्यामध्ये सर्वात पहिले ग्रामीण भाग, यामध्ये अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत व ग्रामसेवक हे या ठिकाणी लाभार्थ्याचे अर्ज स्वीकृत तपासणी पोर्टलवर अपलोड हे करणार आहेत. त्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यता देण्यासाठी सादर करणे हे या ठिकाणी संबंधित जिल्हा व महिला व बालविकास अधिकारी हे या ठिकाणी करणार आहेत. त्यानंतर संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती ही जे काही अंतिम मंजुरी देण्याचे काम जे काही आहे ते या ठिकाणी करणार आहेत. यानंतर कार्यक्षेत्र नागरी भाग यामध्ये लाभार्थ्याचे अर्ज स्वीकृत तपासणी पोर्टलवर अपलोड करणे हे जे काही काम असणार आहे ते म्हणजे की अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी व सेतू सुविधा केंद्र यांचे या ठिकाणी असणार आहे. तसेच अर्ज प अर्ज पडताळणी व सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करण्याची जी काही जबाबदारी असणार आहे ती म्हणजे की संबंधित जिल्हा व महिला व बालविकास विभाग यांची ही राहणार आहे. त्यानंतर अंतिम मंजुरी देण्याची जी काही सक्षम अधिकारी जे काही असणार आहे यासाठीचे ते म्हणजे की संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती ही या ठिकाणी असणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरची जी काही अपडेट आहे ती सर्व आपण पाहूयात. यासाठी जे काही नियंत्रण अधिकारी असणार आहेत ते आपण पाहूयात. आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी या ठिकाणी असतील. त्यानंतर योजनेची कार्यपद्धती, यामध्ये सर्वप्रथम अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढीलप्रमाणे प्रक्रिया विहित केली आहे. पाहूयात नेमकी प्रक्रिया काय आहे ती. यामध्ये सर्वप्रथम पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी ग्रामपंचायत वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. त्यानंतर वरील भरलेले फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय तसेच नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. यानंतर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. तसेच म्हणजेच मित्रांनो, हा जो काही चौथ्या क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे तो एकदम अत्यंत महत्त्वाचा आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया जी काही आहे ती विनामूल्य आहे, यासाठी कुणालाही पैसे देऊ नयेत. त्यानंतर अर्ज महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यकता असेल, तसेच जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. नेमकी कुठली माहिती आहे ती आपण समोर पाहूयात.
कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच त्या ठिकाणी राशन कार्ड हे त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर स्वतःचे आधार कार्ड त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की अर्ज प्राप्त झाल्यानंतर जे काही पात्र उमेदवार असणार आहेत त्यांची तात्पुरती जी काही यादी असणार आहे ती पोर्टल तसेच ॲपवर जाहीर केली जाईल. तसेच त्याची जी काही एक प्रत असणार आहे ती अंगणवाडी केंद्र तसेच ग्रामपंचायत वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील ही लावण्यात येणार आहे. यानंतर आक्षेपांची पावती जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदविता येईल. तसेच लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदविल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून पाच दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक राहतील. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. अंतिम यादीचे प्रकाशन सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. समोरची अपडेट पाहण्या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्हाला जर का याबद्दलची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे एम एच जी आर म्हणून, तेथून तुम्ही जाऊन आपली जो काही याबद्दलची जी काही पी डी एफ आहे, हा संपूर्ण जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर पाहूयात संपूर्ण अपडेट. ही लाभाच्या रकमेचे वितरण. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण म्हणजे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा करण्यात येईल. म्हणजेच की तुमचे जे काही अपडेट केलेले जे काही बँक खाते असणार आहेत की ज्याला तुमचे आधार कार्ड हे लिंक असणार आहे त्या खात्यामध्ये डायरेक्टली ही रक्कम जमाही होणार आहे. तसेच योजनेची प्रसिद्धी, सदर योजनेसाठी प्रसिद्धी जिल्हा कार्यालय अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वय करावी. तसेच गाव पातळीवर होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभांमध्ये सदर योजनेबाबत व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. तसेच सदर योजनेसाठी वेब पोर्टल व मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्याची जबाबदारी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांची असणार आहे.
या योजनेची अंमलबजावणीसाठी जी काही कालमर्यादा जी काही देण्यात आलेली आहे ती सर्व आपण या तक्त्यात पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात ही एक जुलै दोन हजार चोवीसपासून ही सुरुवात सुरुवात ही होणार आहे. त्यानंतर अर्ज प्राप्त करण्याची जी काही शेवटची तारीख जी काही आहे ती म्हणजे की पंधरा जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे की पंधरा तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंतच तुम्हाला हा जो काही अर्ज आहे तो करता येणार आहे. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक म्हणजे की सोळा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ही जी काही यादी आहे ती प्रकाशित ही केली जाणार आहे. त्यानंतर तात्पुरत्या यादीवर तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी जो काही असणार आहे तो म्हणजे की तुम्हाला सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला हा करता येणार आहे. त्यानंतर तक्रार हरकतीचे निराकरण करण्यासाठी जो काही कालावधी असणार आहे तो म्हणजे की एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंतच तुम्हाला हे करता येणार आहे. त्यानंतर अंतिम यादी प्रकाशन दिनांक जी काही असणार आहे ती म्हणजे की एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ही जी काही असणार आहे ती अंतिम यादी ही तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई के वाय सी करणे जे काही आवश्यक आहे ते म्हणजे की दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ही जी काही के वाय सी आहे ती ही करायची आहे. त्यानंतर लाभार्थी निधी हस्तांतरित करणे म्हणजे की लाभार्थ्यांना जो काही निधी आहे तो हस हस्तांतरित जो काही केला जाणार आहे तो म्हणजे की चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा जो काही आहे तो हा केला जाणार आहे. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक जी काही असणार आहे ती प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत ही असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की अर्ज करण्याचा जो काही कालावधी जो काही असणार आहे तो एक तारीख ते पंधरा तारखेपर्यंतचाच हा असणार आहे. चला तर यानंतरील अपडेट आपण सर्व समजून घेऊयात. उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदविण्याबाबतचा कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येईल. म्हणजे की यानंतरची जी काही सूचना असणार आहे, म्हणजे वरील जो काही वेळापत्रक पाहिला आहे यानंतरची जी काही अपडेट ही येणार आहे ती वेळोवेळी सूचना तुम्हालाही देण्यात येणार आहे. त्याबद्दल याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंतही पोहोचवत राहील. सदर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास नवीन मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांचे सहकार्य घेण्यात येईल. तसेच सदर योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष उपलब्ध होईपर्यंत या विभागाच्या लेक लाडकी या योजनेसाठी अस्तित्वात असलेल्या लेखाशीर्ष बावीस पस्तीस डी पाचशे चोवीसमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आर्थिक तरतुदीतून खर्च भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय हा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस चोवीस शून्य सहा अठ्ठावीस अठरा चौदा शून्य एक ब्याऐंशी तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे एम एच जी आर म्हणून, तेथून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर, शासन निर्णय, व्हिडिओ आणि योजनाही तुम्हाला जर का हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.